रूम साफ करायचा, चला. तो माऊली कुठे?
कुठे गेला काय माहिती?
कुठे गेला म्हणजे काय? तो लक्ष आहे का? माऊली, अय माऊली, माऊली.
हो.
इकडे खेळू नको, इकडे काम आहे तुला.
गाडीची बाज बांधू राहिला, खेळत नाही.
हा, तू चाल इकडे, ते राहू दे इकडे.
अरे लय पप्पा नुसतं काम देऊन देता.
पटकन ये. काम देतो मग तुला बसून ठेवतो काय? चाल रूम साफ.
तुम्हाला कसं काय ऐकू आलं?
चल चल, रूम साफ करायचा आहे. आजी, आम्ही रूम साफ करून घेतो बरं का. हा?
लवकर.
हं, चला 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 चला, लाईट लाव रे. चाल रे, तू इकडे कोपरे कापरे साफ कर. हा, कर रे, तू ते खालचं साफ कर तिकडं.
ओ बापरे.
हा, कर साफ. तू काय आमचं काय काय तोंड पाहू राहिली काय? करा रूम साफ करा. चला बिलगा.
ओ बापू, ओ बाप्पा.
काय रे? हे काय चावलं याला? हे काय चावलं रे याला?
अहो, काय चावलं काय ना?
हे काय रे? काय पाहत थांब. हो यो बाबू, अरे लाल पाय, अरे रक्तच निघालं. काय चावलं इकडे याला? ए, बेशुद्ध पडलं ते पुरे. चाल तिकडे. आजी, याला काय चावलं काय नाही, बेशुद्ध झालं तिकडं. हे बाय ना, लाल रक्त बाय, हे बाय. पाणी आण रे, ए पाणी आण रे थोडस.
सांभाळून करायचं, काय चावलंय काय नाही त्याला लक्ष द्यायचं चांगलं.
डॉक्टर का घेऊन जातो त्याला आता. अरे घाबरून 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 थांबता, आता लागले ते काय. थांबा एक मिनिट. काय म्हणते?
बाप्पा, तो उंदीर चावला मला तिथं.
उंदीर?
हा.
बर बर बर, आता एक काम कर, थोडा आराम कर इकडे तू आहे ना. थांब रे, आपण मी त्याला पाहतो तिकडे उंदीर. ए, इकडे रे. ऐ काठी घे तिकडून ती लोखंडाची. बर, मी पाहत होतो उंदीर तिकडंच असेल एखाद्यास.
ओ बाप्पा.
याला बाय.
लय दुखू राहिला.
बस साडी, थांब थांब, साडीचा कपडा घे, साडीचा कपडा बांध तू याला.
हा, धरा.
अल्ला असा ठेव आणि ती काठी याला साडीचा कपडा बांध, साडी फाडण्यात आली ती. अरे थांब, डॉक्टर जाऊस तरी ना.
ओ बापू, ओ बाप्पा, दुखला.
काय नाही. अरे नाही रे, हळद अरे हळद टाकेल, काय होणार नाही, घाबरू नको.
दुखत आहे बाप्पा.
अरे कायच दुखत आहे, जाऊ दे. ठेव इकडे. खाली ठेव, असं ठेव. मी 5 मिनिटात तो उंदराचा ना ना हल नको ते, आता शांत राहू दे. मी त्या उंदराचा नायनाट करतो. चाल रे, कुठं रे? अय जा तू तिथं काय काय चाल, तो उंदीर पाहू, चाल चाल, कुठे पाहतो तो उंदीर?
बापू, बाप्पा, लय दुखतंय.
थांब ना, नको बोलू, थांब तू शांत बस थोडासा. पाहतो तो उंदीर. हे हाय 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 हाय.